एकदा तुम्ही डेक्कन जिमखान्यावर आणि पुण्याच्या बोले रोडवर एकदा चक्कर मारून या. पुण्यातल्या प्रत्येक बंगल्यावर बेल दाबायची, आतमधनं माणसं दरवाजा उघडायला तासभराने येतात, कारण का सगळ्यांची मुलं अमेरिकेत कुठं ना कुठं तरी स्थायिक आहेत. सगळी म्हातारी माणसं एकटी आहेत. अक्षरशः कुणी दरवाजा उघडायला पण नाहीये. व्हील चेअरवर तुमच्यापर्यंत माणूस पोचायला तास लागतो. काय करायचं या एकटेपणाचं? काय करायचं? खूप अवघड आहे अगं. इतकं मुलांमधला जीव असतो ना, मुलांना समजत नाहीये. आणि सगळ्या मुलांच्या आयांनो हात जोडते, नमस्कार करते. सगळ्या मुलांच्या आयांनो, जावई सांभाळणं सोपं आहे, सुना सांभाळणं आता अवघड आहे. त्यामुळे ज्यांना सुना आल्यात, ज्यांना सुना येणार आहेत, त्यांच्यासाठी महत्वाच्या 5 सूचना देते. आपल्या मुलाला सुख लागायचं असेल, घरात येणारी सून जपावीच लागणार आहे. सोन्यासाठी चिंदी जपावीच लागते. फक्त तिला चिंदी बिंदी म्हणू नका. आता शिकलेली मुलगी यायची आहे, आता म्हणायचं तू सोनं बाई आमच्या चिंदीत बांधते. आपल्या लेकराला चिंदी म्हटलं तरी चालतं. मला एकुलता एक मुलगा आहे. माझ्या मुलाचं लग्न ठरलं. मी घरातल्या सगळ्या भांड्यांची सभा घेतली. सगळ्या भांड्यांना समजावून सांगितलं, नवीन मालकीण येणार आहे, तिच्या हाताची सवय करून घ्या. पडायचं नाही, झडायचं नाही, अजिबात आवाज करायचा नाही. थोडक्यात सून घरात आल्यावर सासूनी संसारातलं लक्ष हळू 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 कमी करायचं आहे. जमेल का? जमवा, जमवा. नंबर 3, सून घरात आली तिला लगेच सांगायला जाऊ नका, काही नव्हतं बाई, किती कष्ट केले मी. तुम्ही तुमचे कष्ट सुनांना ऐकवू नका. त्या म्हणणार आहेत तुमचा काळ वेगळा होता, तुमचे दिवस वेगळे होते, तुम्ही सहन केलं, आम्ही करणार नाही. सांगायला जाऊ नका. नंबर 4, सुनेला काटकसर शिकवायची नाही. मला 2 किलो तेल लागत होतं, हिला 4 लागतंय, लागू दे.
माझ्या मुलाला, माझ्या नवऱ्याला 100 रुपये पगार होता, तिच्या नवऱ्याला 1 लाखापेक्षा जास्त पगार आहे. तिने तेल डोक्यावर ओतून घेऊ देत नाही तर पिऊ देत, तुम्ही बोलू नका. हाताची घडी, तोंडावर बोट. 498 अ. आरोपी नंबर 2 सासू. सासरा कुठेही आरोपी नाही. सगळ्या सुना सांगतात आमचे मामा चांगलेत, आत्यात जरा मामा चांगले नसायला काय झालं, आयतं ताट मिळतंय, आयतं जेवायला मिळतंय, आत काय चाललंय ते मामांना कुठं कळतंय. आणि सगळे ज्येष्ठ नागरिक तुम्ही आम्हालाच बजावून सांगता, नवीन मुलगी आहे समजावून घ्या, समजावून घ्या. अहो आम्ही तुमच्या आईला पण समजून घेतलंय, आता तुम्ही म्हणताय सुनांना समजून घ्या, आम्हाला कोणी समजून घ्यायचं ते तरी एकदा सांगा. आमच्या पिढीची फार मोठ्यांना तरी वाजवा टाळ्या.